गोलू, मोठा चमचा आण ग जरा.
आणते.
चमचा कुठं आहे?
हे घे मोठा चमचा.
मूर्खा, चमचा आहे.
मग मोठा चमचा तर आहे.
मूर्खा, ती पळी आहे. मोठा चमचा, चमचा कळतो का?
चमचा.
अगं, हिला दूध पाजायला चमचा पाहिजे.
मग असं पण तर असं घेऊन पाजायचं आईस्क्रीम तसं डायरेक्ट.
याने कोणी चमचा?
ऑक्सिजन सिलेंडर सारखा असं. हा, मग तसंच पाजायचं.
मूर्खा, एवढ्या मोठ्या चमच्याने कोण दूध पाजता?
मी मी पाजते. शक्तिमान.
चला.
शक्तिमान.
मोठा चमचा.
मोठा चमचा.
इकडे जरा, इकडे, इकडे.
हा गो. अगं ए, काय पण मी तर मस्ती करत होते.
मूर्खा, आण.
ए, ओढल्यानंतर कोण आण म्हणत?
मग तुला मोठा चमचा म्हणजे कळतं का? तू हे काय आहे? हे मोठा चमचा आहे का?
मग ही पळी हाय पळी, ह्याला मोठा.
मग पळीने कोण दूध पाजतं का?
मी पाजते.
Get out.
You get mummy चमचा.
दूध प्यावा लागतो आणि तुझं तोंड नाही भरत, पोट नाही भरत. दा देवा.
तिला असं ओरडून पाज ना.
हा, आता हिला आंबवते आता कशी.
जबरदस्ती असा गळा पकडून वगैरे वगैरे.
असं या. हम्म. आता तिला कळलंच पाहिजे असं केलंय म्हणजे आता I am ready for the
बिचारी. दुदुईंग.
आकार. हा, असं पाहिजे.
हो बिचारी, तुला मजा वाटते लय. हो बिचारी, ते हात बांधले. नको ग, जबरदस्ती नको करू. ए राहू दे, बस झालं, जास्त जबरदस्ती करते तू. न्याय हो रहा है उसके साथ, वो खुद बोल रही.
ये मम्मीच मम्मीच.
<laughs>